सुकेणे रेल्वे स्थानकाचा कायापालट. सिंहस्थपूर्वी रेल्वे स्थानकाचा चेहरा मोहरा बदलणार, प्रवाशांची गैरसोय दूर होणार. आमदार दिलीप बनकरांच्या प्रयत्नांना यश. नाशिक परिसरातील पाच प्रमुख रेल्वे स्थानकांच्या विकासासाठी रेल्वे मंत्रालयाकडून एक हजार अकरा कोटींचा निधी मंजूर. यात कसबे सुकेणे स्थानकासाठी एकशे नऊ पॉईंट एकसष्ट कोटींच्या कामांना सुरुवात. सुकेणे स्थानकावरील प्रमुख कामे असे असणार आहे. चोवीस डबे क्षमतेचा पूर्ण लांबीचा नवा प्लॅटफॉर्म होणार आहे, तर सहा मीटर रुंदीचे दोन नवे पादचारी पूल होणार आहेत. प्रवाशांसाठी नवे शेड्स, तर प्रवाशांसाठी पंधराशेच्या क्षमतेची दोन आधुनिक प्रतीक्षागृहे बांधण्यात येणार आहे. पिण्याच्या पाण्याची सुविधा, त्याचबरोबर नवीन स्वच्छतागृहे होणार आहेत. रस्ते कनेक्टिव्हिटीला अडोतीस कोटींचा बूस्ट मिळाल्याने सिंहस्थ कुंभमुळे कसबे सुकेणे जोड रस्त्यांचाही विकास गतीने होणार. आमदार दिलीप बनकर यांनी दिलेल्या माहितीनुसार कोकणगाव कसबे सुकेणे रेल्वे स्थानक जोड रस्ता कामासाठी अठ्ठावीस कोटी, तर कसबे सुकेणे रेल्वे स्टेशन रस्ता रुंदीकरण, कसबे सुकेणे पिंपरी सय्यद आडगाव नाशिक जोड रस्ता बारा कोटी मंजूर करण्यात आले आहे. हे कामे लवकरच सर्व सुरू होऊन कामांना वेगाने पूर्ण होऊन असून कसबे सुकेणे स्टेशनचा पूर्ण कायापालट होणार आहे. राहुल कुलकर्णी, इंडिया न्यूज चोवीस तास, ब्युरो रिपोर्ट, निफाड.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, इंडिया न्यूज चोवीस तास.